जाग झालंय सारं गाव, तांबड फुटाय लागलं, तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाय लागलं, तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाय लागलं.
आवर की लवकर. अरे आवर की. जानूसाठी काय पण.
अरे पण सकाळ सकाळ पाणी नाही आल्यावर समजा अवघड होईल की तुझ्या जानूच.
अरे हेच तर पाहिजे ना मला. हा? याला याला याला. आता हिच्या जानूच्या घरातलं पाणी संपलं म्हणजे हिची जानू झाली की वड्यावर तिचं हे धुवायला.
काय धुना धुना. हा असं म्हण.
मला पण तेच पाहिजे ना. ती कधी एकदा येते आणि मी तिला बोलते माझ्या मनातलं. कामिनी म्या राव कामिनी. ये ये चल की.
मुडदा गाडला या शिपायाचा, बया वैताग आणला या पाण्यानं. तात्या, आओ तात्या, ओ तात्या, पाणी गेलं की आव.
ह्यांच्या आईचं ह्यांच्या पाणी सोडणाऱ्याच्या लगा 5 मिनिट सुद्धा पाणी थांबत नाही. माणसानं प्यायचं कशानं, धुवायचं कशानं?
मग काय तर, अजून स्वयंपाक बाकी आहे, धुणं बाकी आहे.
बरं असं कर, माझ्या अजून देवपूजा ही लय कामं खोळंबली ती, तू आजच्या दिवस न देऊ जा, दोनही देऊन ये.
पण मला कॉलेजला जायला उशीर होतोय तात्या. मुडदा काढला त्या शिपायाचा, वैताग आणला या पाण्यानं.
एका दिवस कॉलेजला गेलं नाही तर बिघडलं कुठं? आज बाप महत्वाचा का कॉलेज महत्वाचं? राम राम तात्या,
सरपंच,
काय म्हणताय बोला, कसं काय चाललंय?
सरपंच तुम्ही इथं भाषण द्यायला आला का काय? अहो आपण निवडणुकीत पडलेला उमेदवार आहे.
अरे देवा, विसरलोच होतो की.
अहो सरपंच, इथं पाण्याचा ताप राव रोज होतोय बघा. हा, आणि पाणीपट्टी मागा रोज दारात शिपाई येतोय राव. ह्या पार्टीला मतदान करून राव फसलोय राव आम्ही.
कळलं ना का? हो, मी म्हणत होतो माझ्या पार्टीला मतदान द्या. अरे मी सरपंच आलो असतो तर गावात मुबलक पाणी मिळालं असतं. आता गावाला कळालं का नाही या सरपंचाची ताकद काय आहे ती? अरे मी होतो तर मुबलक पाणी गावाला मिळत होतं.
होय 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 होय, हे अक्षय बराबर आहे तुमचं. अहो तुमचं दूध बी पाण्यागतच असतं या, ते दूध आहे का भाताचं पेज आहे हीच कळत नाही.
हे बघा, ह्या गोष्टीला पण मलाच तुम्ही जबाबदार धरताय. अरे मत जाऊन नदीत बसती या, त्याच्यामुळं पातळ दूध येतं या, त्याला मी तरी काय करणार आहे. पण एक तात्या लक्षात ठेव, आपल्या जर एक सदस्य जर फुटला का नाही तर आपली पार्टी आणि सत्ता आलीच म्हणून समज. तेवढा प्रयत्न करा की एक सदस्य कसा फुटेल याच्याकडे थोडं लक्ष द्या. म्हणजे आपण सत्तेत आलो का गावाचं कल्याण. अरे तू पाणीच पाणी वापर की
काय सरपंच, अहो ह्या फुटाफुटीच्या राजकारणानं आधीच वात आणलाय, फार चव घालवली राजकारणानं ह्या बंडखोऱ्यानं.
चालायचं.
हा काय ठेवली का चव? अहो लोकांनी एवढे विश्वासाने यातनी मतदान केलेलं असतं या. हा
तात्या थांब थांब, अरे हाणायला जाशील, मी तुला फक्त गावाचं सांगितलं, राज्याचं नाही.
अहो सरपंच, गावाचं काय आणि देशाचं काय, निस्ता चिकुल केलाय राजकारणाला ह्यांनी, आणि ते चिखलात लोळणारी ही राजकारणी म्हणजे गाढवं झाली ती गाढवं.
तात्या माझं जरा चुकलंच बघ, तुला सांगून मी चुकलोय. तात्या ह्यो गाव काय बाराचा आहे हे तुला माहित नाही. आणि त्यात पण तू तरी त्याला काय अपवाद राहायचा आहेस म्हणा.
काय म्हणला?
हा नाही, ही दूध आणलंय म्हटलं दूध घरात ठेव आणि किटली तेवढी रिकामी करून आणून दे मला.
पण ती ना ती तुमचा जोडीदार कुठे गेला?
<laughs> लका जोडीदार सकाळपासून गायब आहे, अरे तोंड सुद्धा दाखवलं नाही.
हा
आणि तुला खरं सांगू का तात्या, त्यो जर मला गाठ पडना येना का नाही का अक्षरशः जीवाची काळजी. अरे एक वेळ बायको नसती तर चालते मला, पण ती जोडीदार गाठ पडली तर बरं, नाही तर जीवाची अगदी काय काय होत्या बघ. बरं असं करतो, मी जाऊन येतो त्याच्याकडे बघून जरा.
बर बर बर, येऊ का मग मी?
बर बर बर, चल तू चल चल चल.
अरे देवा देवा, काय दुर्दशा लावली आहे माझी. ना लगीन ना ना लेकरं बाळ ना नोकरीचा पत्या, कशाच काय माझं चाललंय. तुला माझी काय काळजी आहे का नाही सांग. अरे पाक पिकून गळायला आलो मी, दाढी सागर सगळी पिकायला लागली. असं असतंय का देवा सांग. मला तर वेगळाच डाऊट येतोय. मला काय वाटतंय, तुला तर माझा वंशच वाढवायचा नाही, आणि जिथं वंशच माझा वाढत नसेल तर माझ्या इष्टीतील एवढ्या मोठ्या वारस कोण? देवा आता तूच सांग मला मी काय करू. लय वैतागून गेला जीव माझा. देवा काय करू मी, काय कळना मला आता. तूच सांग काय करायचं मी.
लका तू राहतोय कोडाच्या घरात, ते पण पंचायतीने दिलेल्या जाग्यात, खातोय गावभर बोंबलून. त्या सरपंचाला जर निमा तू कंगाल केला खाऊन खाऊन, दारू पिऊन लगा अंगात सगळा सापळा केला या. आणि तुला कशाला पाहिजे बारस? आणि कुठं आहे तुझी इस्टेट?
ए शिपुरड्या, तू तुझं बघ. इस्टेट आज नसली तर ह्यो फाकड्या उद्या कमवून नक्कीच दाखवल तुला. बघितलंच देवा, ही असली कुत्री कोण पण येऊन मला भुकून जाते ती, आणि त्यामुळे मला टेन्शन येतंय. एक तर 2 दिवस झाले खिशात रुपये नाही आणि त्यात किसा पण नाही. काय करू मी देवा? मला तर असा वैताग आलाय, असं वाटतंय कुठं तर लांब निघून जावं आणि तिथली एखादी पोरगी पळवून आणावी. पण न ग देवा, पळवून आणलं का लय मारते ती भयानक. काय करायचं? आणि त्यात माझा अवतार असला, मला मार पण सहन होणार नाही. काय करायचं मी आता? माझी इज्जत तुझ्याच हातात आहे देवा, तूच माझ्यासाठी काय तर करू शकतोय. बघ माझ्याकडे जरा.
काय तर काम धंदा कर, मग तुझं लग्न होईल. आणि लग्न झालं तर पोरं होतील. पोरं का आबाळात न पडते ते बे?
ए शिपुरड्या, तुम्हाला शानपणा शिकवू नको. पोरं कुठनं पडते आणि कशी पडते ती मला अक्कल आहे तेवढी देवान दिली. हां लगा तुला लगा गावभर बोंबले हिंडत होता, कोणी इचरत होतं? कुत्रं तर तुला इचरत होतं का? बापाकडे पैसा मरणाचा होता म्हणून तुला कुठं तर शिपाई म्हणून चिटकवला आणि लागला आव्हानायला होती माझ्या पुढे. हां, शाना होऊ नको तसा, मला माहीत आहे सगळ्या खानाखुना तुझ्या. बघितलीस देवा, ही अशी कोण पण कुत्री येऊन मला भुकून जाते ती. काय माझी चुकी आहे याच्यात सांग मला. वाईस काय तर मदत कर आणि असल्याने तोंड बंद करून टाक पाक. किती दिवस मी सरपंचाच्या जीवावर जगायचं? मला पण स्वाभिमान आहे, मला पण ताकद आहे, मला पण कष्ट करायला हिंमत दे थोडीशी, फक्त मला साथ राहू दे. बघ मी काय करून दावतो.
आई शपथ, लका हे देवाचा कौल आहे. असं बी कोण सुद्धा देत नाही असा कौल.
देवा पावलाच बाबा,
तेव्हा आता तुझ्या नशीब आता लय मोठं होणार आहे बघ तू.
देवा पावलाच माझ्या राजा तू मला. आता लगोलग जातो आणि नरसोबाच्या वाडीला अभिषेक घालतो. माझी सगळी कामं मार्गी लागतील बघ देवा. धन्य आहे देवा, असंच आशीर्वाद राहू दे आणि असंच प्रेम राहू दे.
ए गण्या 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 थांब.
का रे?
अरे तू खरंच नरसोबाच्या वाडीला चाललाय?
अरे मग खरंच देवाला मी चाललोय.
मग एक काम करशील का?
बोल.
माझा बी अभिषेक घालशील का देवाला?
अरे का नाही घालणार, देवालाच चाललोय मी.
बघ, हे घे 1000 रुपये
हा
आणि माझा अभिषेक घाल, माझं साकडं घाल की माझं लगीन लवकर होऊ दे.
हा,
काय तर होते आणि माझं लगीन मोडतं या.
अजिबात काळजी करू नको. आता गेले गेल्या तुझा अभिषेक घालतो आणि पुन्हा माझा घालतो. काय सुद्धा काळजी करू नको. आणि तू नुसती लागा नाही स्वप्न बघत राहा, टेन्शन घेऊ नको. जाऊ का?
हाताला धरलं यान म्हणते लगीन ठरलं या. हाताला धरलं यान म्हणते लगीन ठरलं या.
कवा यायची, कवा यायची, कवा यायची?
अरे येईल येईल, का टेन्शन घेतो, येईल की.
अरे तू जरा धर, तू जरा धर, तू जरा धर केला का काय?
काय
दम म्हणलं का?
हा, असं जर बोलत जा पटपट.
हा हा, असं म्हणलं.
तुमच्या मनात गाणं आहे का? पण दिप्या, मी काय म्हणतोय, त्या शिपायानं परत फिरवलं असेल तर
हा. काय?
काय
कॉक.
अरे पटपट बोलत जा र.
एवढा काम टाईम येतो ते एकदा गेला परत संध्याकाळी येईल, पण लगा ही कवा यायची?
दिप्याला का ती आली.
होय रे, कसली बाहेर दिसते ना ती. काय तिचं डोळ, काय तिचा चेहरा, काय तिचं नाक.
समजा कसं ओके मध्ये आहे बघ.
मग
मी असं रूप फक्त सिनेमातच बघितलंय लागा.
होय लागा दिप्या, मी तर म्हणतो तू आज कामिनीला करूनच टाक
हा
काय?
काय?
प्रपोज.
हा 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 लागा तिच्या हातात हाय बादली, हा नळ टाक्यात.
हा, असं बोलत जा जरा. मी तर आतापर्यंत कार्यक्रम बी केला असता.
हा कार्यक्रम?
अरे लग्नाचा म्हणतोय मी, लग्नाचा.
हा हा मग असं म्हण की.
तुम्ही काय वेगळंच घेताय लागाच्या.
आली ए जा की.
तुम्ही तिघं इथं इथं काय करताय? आणि काय र, हे असं का धंदा करायला तुला लाज नाही वाटत का? हा, ह्या टपोरी पोरांवर हिंडायला, असलं चाळ करायला काय वाटत नाही का तुला? हे असली पोरं घ्यायची, पोरींच्या मागणी हिंडायचं कवापासून चालू केलंय? ही शिकवलंय का तुझ्या आईबापाने? ही संस्कार केलते का तुझ्यावर? परत जर असलं काय केलंस ना तर माझ्यासारखं वाईट कुणा सांगून ठेवते तुला. आणि असल्या गाबड्यांची संगत करू नकोस, नाही तर जाशील वायाला पार.
लगा हे सगळं तुझ्यामुळे झालं सचा लागा.
ये इकडं, सगळं माझ्यामुळेच होणार आहे.
लव्ह स्टोरी चालू व्हायच्या तू एंड का माझ्या पिक्चरचा.
पण ती टपोरी म्हणली आम्हाला, त्याचं काय नाही तुला.
तुला काय बोलता आलं नाही तुझं?
तात्या राम राम तात्या.
हे काय बघतोय मी, ही कस काय चमत्कार?
का हो? अहो चमत्कार व्हायला मला काही शिंग फुटल्या ती का दात बाहेर आले ती?
अरे तसं नव, असा एकदम स्वच्छ अवतार देवाला चाललाय जणू.
मग खरं सांगायचं म्हणजे तात्या, मी देवालाच चालले नरसोबाच्या वाडीला. माझ्या नावचा एकदा अभिषेक घातला का माझे सगळी कामं मार्गी लागते ती बघा.
खरं का काय?
अहो माझं खोटं वाटत असलं तर आपले शिपाई तात्याला विचारा. हो का, त्यांनी पण माझ्याकडे 1000 रुपये दिले. तुम्हाला खोटं बोलून मला काय मिळायचं आहे?
खरंच केलं का?
हा मग
बघा चहा सुद्धा दुसऱ्या पैशाने पिणार तू, तुझ्याकडे चक्क 1000 रुपये.
तात्या मला गडबड आहे, शिपाई नानाचं आपलं ते अभिषेक घालून येतो, त्याशिवाय मला चेन पडायची नाही, त्यांची कामं मार्गी लावायची आहेत मला. येऊ का? ये तुम्ही. दत्ता दिगंबर.
ए का नाही, इकडे, इकडे, इकडे. हे आहे का नाही 1000 रुपये तर काय, आणि माझ्या बी नावचा तेवढा दत्त महाराजांनी अभिषेक घाल काय, आणि माझ्या जमिनीचा वाद तेवढा मिटवायचा.
बघू. हा बरं बरं नक्की घालतो. आणि हा काळजी करू नका तात्या, तुमचा 100% वाद मिटणार. गेल्या गेल्या पहिल्यांदा तुमचा अभिषेक घालतो. हा, आणि तुमच्यासारख्या धार्मिक माणसाकडनं मला हीच अपेक्षा होती. देव तुमचं कल्याण करणार, काळजी करू नका, मी आहे तोपर्यंत टेन्शन घेऊ नका. येऊ का?
आणि दत्त महाराजा माझ्या जमिनीचा वाद तर मिटू दे बाबा.
ये तुम्ही.
आणि हा नळाला रोजच्या रोज पाणी येऊ दे रे बाबा. जय दत्त महाराज. दत्ता दिगंबराया हो.
कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली.
ती कोपरा राहिला तेवढा पुसायचा, घ्या पुसून.
अगं बायको आहेस का हाडळ आहेस, बायको आहेस का हाडळ आहेस, कुठल्या जन्मीची वैरी नाहीस. सारखं ही कोपरा राहिला तो कोपरा राहिला. हा अगं ह्यो सरपंच आहे या गावचा, काय वट होता तुला काय माहिती आहे या गावात, आणि आता मला फरशी पुसायला होतीस वय.
अहो नीट पुसा की, ते दिसतंय का नाही घाण झालेलं?
फरशी पुसायला होती. हा
दोनदा पडलाय निवडणुकीत.
पडू दे, पण माझा दरारा तुला कुठं माहिती आहे अजून.
सरपंच, ओ सरपंच, सरपंच, ओ सरपंच, वा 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 वा, राम राम.
अरे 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 अरे, काय करतोय काय करतोय, उठ उठ उठ.
नाही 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 नाही
काय झालंय, काय काय झालंय तुझं काय?
सरपंच, लय महत्वाचं काम आहे. चाललोय मी नरसोबाच्या वाडीला. आपलं कसं आहे माहित आहे का, नरसोबाच्या वाडीला देव पावतोय म्हणून प्रसिद्ध आहे. त्याला आपलं एक नवस करायचं आणि निवांत राहायचं, सगळ्या इच्छा मनातल्या पूर्ण होते त्या बघा.
अरे नरसोबाच्या वाडीला जायची काय गरज आहे, आपल्या ग्रामदैवताचा अभिषेक घाल की तो सुद्धा पावल की तुला.
अहो गावातले देव पावत नाही तर लांबचे देव लगेच पावते. तर
अरे असं नसतंय. अरे गाणं एवढ्या लांब जायची काही गरज नाही, तू आपल्या ग्रामदैवताला अभिषेक घाल.
अहो आपल्या ग्रामदेवतेनेच कौल दिलाय आपल्याला लांबचा अभिषेक करा म्हणून, म्हणून तर मी चाललोय तातडीने तिकडे.
तुम्हाला पटले का आजवर?
तू पटलीस की.
उग लाडात येऊ नका,
लाडा देऊ नका, लाडा देऊ नका, या लाडात येऊ नका म्हणण्यानंच आपल्या दिप्यानंतर आपल्या घरात पाळणा हल्लाय का?
उग तरण्या ताटा पोरा मोरा असं बोलू नका, काय तर फाजीलपणा उगच.
हा ती बरोबर आहे, तेवढं बरोबर आहे. बर मी काय म्हणतोय सरपंच, मला आहे गडबड, चाललोय देवाला, आणि देवाला चाललेल्या माणसं पुढं असलं बोलत जाऊ नका, मला लय कसं तर होतंय.
यांना यांना कुठं कळतंय देवा धर्माचं, म्हणून तर देवाला पाडलंय दोन वेळा.
तू काय विरोध पार्टीत होतीस का का माझ्या? अगदी प्रत्येक वेळेला मध्ये राजकारणात त्या उद्या जर शेजारणीला पोरग झालं तर म्हणशील त्या तुम्ही पण होता का का? विरोध पार्टीत होतीस का का पहिल्या जन्माच्या अगोदर ह्या?
अहो
हा लग्ना अगोदर मला वाटतं तू विरोध पार्टीतच माझ्या होतीस.
उग तरण्या ताटा पोरा मोरा असं बोलू नका. अशाने चांगलं संस्कार होत्याल का आपल्या पोरावर? एवढं देवा धर्माचं सांगतात तर तुमचं आपलं सारखा फाजीलपणा असतोय.
ऐकत जावा कधी तर वहिनीचं. बरं मी काय म्हणतोय, तुम्हाला मोरल्या सरपंचीला जर उठून दिसायचं असेल तर तुमच्या नावाने एक अभिषेक घालतो, घालू द्या का सांगा, नुसता 1000 रुपये खर्च आहे.
बर ठीक आहे, असं कर, हे घे 1000 रुपये आणि एक काम कर, माझं ते अभिषेक देव प्रसाद असलं काही करू नको.
हां हां बर
देवळाच्या बाहेर जे कोण लुळं पांगळं जे बसलं असेल त्याचा खर्च कर, आणि तेवढंही तुला नाही जमलं तर धर्मशाळेत एखाद्या जाऊन माझी पावती नावाची पावती काढ, मग त्याचा उपयोग त्यांना होईल.
बर सरपंच. बर वहिनी, तुमच्या नावाचं काय अभिषेक ही करायचा आहे का सांगा, लवकर सांगा, मी गडबडीत आहे. मी आधीच तात्याचं, अण्णाचं, नानाचं, अक्कीचं सगळ्यांचे पैसे घेतले, सगळ्यांच्या नावावर मी अभिषेक घालणार आहे बरं का. पुन्हा म्हणू नका मला सांगितलं नव्हतं, मला माहीत नव्हतं. अभिषेक घालायचा असेल तर आता सांगा.
ए ह्यांच्याकडनं घे 1000 रुपये आणि साकडं घाल दाताला, दीपक पास होते म्हणून 12वीला.
द्या पैसे द्या, पैशाचं काही झाड लावलं मी म्या.
अहो
ए तुला नका, तू तरी पैसे
अहो सरपंच तुम्ही ऐकून घ्या, माझं राहू द्या, वहिनीच तर ऐका तुम्ही.
अहो दिप्या 12वीला पास व्हायसाठी ही पोरग जाऊन अभिषेक घालून येईल का नाही?
हा बरोबर आहे,
तुला पैसे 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 काय झाडाला विकत्या तुम्ही? हे घ्या देवाचा बिद्दा.
असू द्या असू द्या, जय गुरु. बर चला येऊ का? अजून या तात्याचं पण पैसे घेतले, त्यांच्या नावाचा अभिषेक घालायचा आहे. समा नाना, तुका नाना, आमच्या साईची बंटी, ही तिचं सुद्धा अभिषेक घालायचा आहे, तर सगळ्यांचं एकदाच घालून टाकतो. बरं मी निघतो, तुम्ही लय गडबडीत आहे, मला जाऊ द्या अर्जंट मध्ये. येऊ का?
जा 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 जा.
चला वहिनी, नक्की तुमचं काम होईल.
होय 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 होय.
हा चला.